अरे अरे मला
पुष्कळ मला त्या पुष्कळ
जवळ
बरोबर काय बरोबर आतमध्ये भरपूर आहे लागलं. माईक चालू आहे. प्लास्टिक आहे काय?
Sham_Shitap Sham_Shitap येतो अडकू येतोस की अडकलो होता.
काय खेळला?
मग इन कर. टी शर्ट लागला मग इन कर.
आम्ही खेळता येत नाही तो.
कर्नाटकला गेलो होतो.
लाईव्ह जरा.
झोपलो म्हणून झोपलो जा जमा झोपलो म्हणून.
उद्याचं काय करायचं ना? उद्या इथे लाईव्ह नाही करायचा.
हां हो का रे?
नको.
नको का?
इकडे मोबाईल द्यायला लागेल.
काय
52 बघ.
जिल्हास्तरीय आहे ना? जिल्हास्तरीय
थोडा मास्टर
बीट धर.
कॉलेजला कसला खेळायला माहिती आहे.
गाजवली.
पोरा वाळा पाहिजे.
श्री आंबेडकर सर यांचं आगमन झालंय. आता मात्र सामना गरम होईल.
झूम जास्त झालाय का?
सुरू असलेला सामना एक दमदार मुकाबला असेल. नक्कीच आपल्या पहिल्या फेऱ्यातील सामने खेळून जिंकून पुढे आलेले हे दोन्ही संघ असतील. तुल्यबळ संघ वाघजाई तारवेवाडी व्हर्सेस. आणि आता येतोय चढाईपटू थर्ड रेड करता. नक्कीच 10 नंबरची जर्सी परिधान केलेला हा चढाईपटू असेल. नक्कीच या थर्ड रेड मध्ये गुण घेणं त्याला आवश्यक असेल. पाहूया गुण घेण्यासाठी कोणता प्रयास केला जातोय या चढाईपटूकडून या थर्ड रेड मध्ये. Third raid, third raid, third raid, third raid, तिसरी करो या मरो या धरतीची चढाई. उलट्या सुलट्या कोलांट्या उड्या मारल्या गेल्या आणि निश्चितपणे एक गुण संपादित केला गेला. लाजवाब चढाई.
थर्ड रेड, इथे थर्ड रेड असेल. मध्यफळीमध्ये थोडासा रनिंग हँड टच करण्याचा प्रयास केला गेला. पाहूया समोर दमदार असं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. मोठी अभेद्य भिंत असेल ही भेदणं मात्र या चढाईपटू करता एक आव्हान असेल आर्यन याच्याकरता. आणि आर्यन या वेड्यामध्ये अडकतोय, बाद होतोय. नक्कीच एक गुण संपादित केला जाईल तो शानदाररित्या.
लक्ष नव्हता.
इकडे घे.
पुसक.
त्याला डिस्टर्ब करू नको.
पाहूया पुढील चढाई कशा. आणि इथे सहज चढाई, सहज चढाई साकारत साकारत दोन्ही गुण, दोन्ही जे खेळाडू होते त्यांना बाद केलं जात आहे. नक्कीच वाटलं होतं ही टॅकल सक्सेसफुल होईल, मात्र चढाईपटू कसोशीने बाहेर पडतो. आता स्वरूप येईल चढाई करता 3 नंबरची जर्सी परिधान केल्यावर शानदार चढाईपटू असेल. सुंदर फुटवर्क याच्या माध्यमातून पाहायला मिळेल. पाहूया या चढाई दरम्यान गुण घेण्यात सक्सेसफुल होतोय का?
व्हिडिओ महत्वाचं नाही आहे. पॉईंट दिले तर आमची आमची शिवे घालतील आम्हाला.
गुण घेणं गरजेचं असेल कारण लोन झाला होता. अरे रे रे रे, बाहेर पडण्याची कोशिश केली मात्र याकमध्ये नाकामयाब होतोय. शानदाररित्या त्याला रोखला गेला. एक लाजवाब असलेला सामना नक्कीच थोडासा सुरुवातीच्याच क्षणामध्ये चाललेली अटीतटीची झुंज पाहायला मिळेल. त्यानंतर सामना शांत केला जाईल, मात्र अगोदर चाललेली आक्रमक अशी झुंज आपल्याला पाहायला मिळते. चढाईपटू येतोय चढाई करता 11 नंबरची जर्सी परिधान केलेला हा चढाईपटू आपली चढाई रेड आटोपून आपल्या संघाकडे परततो. त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी येतोय तो सतीश. 7 नंबरची जर्सी परिधान केलेला सतीश नक्कीच आज सत्ता समोरील 7 जणांवरती हुकमत गाजवण्यासाठी मैदानामध्ये येताना पाहायला मिळतोय. काहीशी स्लोली सुरुवात केली जाते, मात्र त्यानंतर जो स्पीड पकडला जातो तो अप्रतिम स्पीड असेल सतीश याच्या माध्यमातून. टो टच, हँड टच प्रमुख हत्यारं असतील ते सतीश याचे. सतीश चांगला चढाईपटू, मात्र इथं पुन्हा एकदा काहीसं स्लोली फुटवर्क पाहायला मिळेल. थोडासा सहज हात आपला कोटपर्यंत पोहोचतो हे चेक केलं जात आहे, मात्र सुखरूपरित्या आपल्या संघाकडे परततो आणि त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी येतोय. हा चढाईपटू आपल्याला पाहायला मिळेल. सुंदर चढाई याच्याही माध्यमातून पाहायला मिळतात, मात्र गुण घेण्यासाठी नाही तर खेळाला शांत करण्यासाठी त्याचे प्रयास आपल्याला पाहायला. शानदार टॅकल बॅक होल्ड जो केला तो अप्रतिम सांघिक पाठबळ सुद्धा चांगलं मिळते आणि सुंदररित्या ही टॅकल साकारली गेली. वाघजाई तारवेवाडी संघाच्या माध्यमातून चढाई करता येणारा सोहम आपल्याला पाहायला मिळेल. छोटासा खेळाडू असेल, छोटी कद, छोटा पॅकेज और बडा धमाका नक्कीच आपल्याला पाहायला मिळेल. या चढाईपटूच्या चढाईमधून शानदार असं फुटवर्क पाहायला मिळेल. सुंदर टो टच करण्याचा केलेला प्रयास, समस्त मैदान थोडंसं गरम केलं गेलं, सुंदर असं हलतं ठेवलं गेलं आणि सुखरूपरित्या आपल्या संघाकडे परत 11 नंबरचा चढाईपटू दरम्यान प्रत्युत्तर दाखल येतोय. समोर बघतोय कोण कोण आहेत आणि कोणाकोणाला मारू याचा अंदाज घेतला जातो आणि त्यानंतर चढाईला सुरुवात केली जाते. खोलवर घुसण्याचा दमखम दाखवला जातो स्वतःच्या डाव्या कोपऱ्यामध्ये आणि पुन्हा एकदा चढाईला सुरुवात केली जाते. मध्यरेषेजवळ येऊन सुंदर असं अप्रतिम फुटवर्क पाहायला मिळते एकाच कोपऱ्यामध्ये, मात्र कॉर्नर पटू तो फुल स्कोर मध्ये बाहेर पडत असताना कॉर्नर पटूने हमला बोल केला, मात्र यामध्ये सक्सेसफुल ठरतो. त्रुटी दरम्यान सोहम थर्ड रेड घेऊन येईल तो सोहम. सोहम काळजीपूर्वक चढाई करणं गरजेचं असेल, लक्ष ठेवणं गरजेचं असेल, गुण मिळवणं गरजेचं असेल. या करो या मरो, do or die अशा चढाईच्या दरम्यान सोहम याची चढाई, क्या बात आहे. सुंदर रनिंग किक सुद्धा लगावली जाते ती सोहम याच्या माध्यमातून. आणि आता मात्र परतीचा बदर बाजूला आणि रोखला जातोय, अडवला जातोय. सुंदर अशी चेन टॅकल पाहायला मिळेल. सार्थक चढाई करता येताना पाहायला मिळेल. 11 नंबरची जर्सी परिधान केलेला सार्थक असेल. शानदार असं आपलं नाव सार्थकी लावतोय. या आधीच्या चढाई दरम्यान एक गुण संपादित केला होता. आता मात्र ही रीती रेड असेल. थोडीशी खेळाला शांत करण्याची रेड सार्थक याच्या माध्यमातून टाइम रीडर पाहत पाहत साकारण्यात येत असलेली रेड आपल्याला पाहायला मिळतोय. ती सार्थक याच्या माध्यमातून सार्थक सुखरूपरित्या परततोय आणि त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी येतोय तो सतीश. हा एक सुंदर मोहरा असेल नक्कीच वाघजाई तारवेवाडी संघाचा. मोठी गरज असेल आपल्या संघाला, आपल्या संघाची थोडीशी पडती बाजू असेल, ढासळलेला मनोर असेल, तो उभा करायचा असेल तर नक्कीच सतीश याचं चालणं गरजेचं असेल. सतीश यानं चांगल्या चढाया करणं गरजेचं असेल. मात्र सतीश सुद्धा येथे रिकामी रेड साकारत आपल्या संघाकडे परततो आणि त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी येतोय 6 नंबरची जर्सी परिधान केलेला आदित्य. यश तारवे असेल. यश तारवे सुंदर चढाई. याआधी बॅक होल्डचा शिकार बनला होता, मात्र आता तशी चूक कोणतीच करणार नाहीये नक्कीच, कारण याआधी तो बाद झाला होता टॅकल दरम्यान. आदित्य आपली चढाई संपवून आपल्या संघाकडे परततो, त्याला प्रत्युत्तर दिलं जाईल ते स्वरूप याच्या माध्यमातून. स्वरूप एक शानदार खेळाडू, उंच पुरुष श्रेष्ठ, किरकोळ बांधा असला तरी चपळता मात्र जबरदस्त. बॅक किक लगावण्यात माहीर, मात्र इथे शानदाररित्या मैदानाच्या बाहेर पिटाळला जातोय. टॅकल साकारली जाते. सुंदर पुशअप असेल, थर्ड रेड असेल, आपल्याला पाहायला मिळेल सार्थक याच्यासाठी. सार्थक थर्ड रेडचा मास्टर कार्ड म्हणून यूज केला जातोय, वापरला जातोय. पाहूया आपल्यावरती टाकवलेला विश्वास कर्णधाराने कितपत सार्थक ठरवला जातो. आणि सुंदर ताकद होती, मात्र सही टायमिंग मध्ये आलेली टॅकल आपल्याला पाहायला मिळते. शानदार टॅकल साकारली गेली. सार्थक बाद होऊन मैदानाच्या बाहेर जाईल. आणि इथे मात्र मध्यंतराचा अवधी होतोय, त्या
होय ना,
आणलं जायला नाही. हा
झालाय त्याच. पाचला थंडी लागते.
कोणती? हो सर, एक टॉर्च.
चढाईसाठी येतोय तो आदित्य. सुंदर चढाई पाहायला मिळते. मध्यफळीमध्ये रनिंग किक लगावण्याचा प्रयास केला जातो आदित्य याच्या माध्यमातून. आदित्य शानदार कामगिरी करण्यात माहीर असणारा.
सौरभ डांगे व्यासपीठावरती यायचं आहे. सौरभ डांगे.
सारखी लावल्या.
काय झालं, उजेड कमी पडला.
30 वाले.
दरम्यान चढाईसाठी येतोय तो सतीश. सतीश एक सुंदर चढाईपटू असेल, मात्र या सामन्यादरम्यान फारसं प्रदर्शन चांगलं राहिलेलं नाहीये सतीश याचं.
पुढे या मॅचला
मात्र त्याला कमबॅक करणं गरजेचं असेल. आपल्या संघाची जर का नौका पार करायची असेल तर सतीश याचं कमबॅक गरजेचं असेल. पुन्हा एकदा येईल तो आदित्य. वारंवार चढाया करताना पाहायला मिळतोय.
खाली बघ आधी, खाली बघ, चांगला आहे काय
नक्कीच त्याच्यावरती भरोसा दाखवला जातोय. आदित्य याला थोडीशी प्रॅक्टिस ही दिली जाते, त्यामुळे आदित्य सुंदर चढाया करण्यात आणि रोखण्याची कोशिश.
नाही चुकला आहे.
सतीश याने अँकलसाठी प्रयास केला, मात्र तो सुटला. मात्र संघ सहकार्याने दिलेलं सहकार्य आपल्याला पाहायला मिळेल. सोहम येईल, सोहम तारवे चढाई करता. हाही एक लाजवाब चढाईपटू, सुंदर फुटवर्क या चढाईपटूकडे नक्कीच आपल्याला पाहायला मिळतं. पाहूया या चढाई दरम्यान एखादा गोल संपादित करण्यासाठी प्रयास केला जातोय का सोहम याच्या माध्यमातून. मात्र समोर अभेद्य भिंत असेल क्षेत्ररक्षणाची. दरम्यान चढाई करता येतोय आशिष. एक शानदार खेळाडू असेल आशिष. नक्कीच चांगली कामगिरी याच्या माध्यमातून पाहायला मिळते. मोठमोठ्या संघातून खेळ साकारणारा चढाईपटू. खोलवर घुसत बोनस लाईन अटेम्प्ट करण्याचा प्रयास असेल आशिष याच्या माध्यमातून. आशिष लाजवाब खेळाडू. पाहूया पुढील चढाई कशा पद्धतीने साकारली जाते. खोलवर घुसतोय नक्कीच कॉर्नर आणि कॉर्नर इनच्या मधोमध बोनस गुण संपादित केला जातोय तो आशिष याच्या माध्यमातून. लाजवाब असा बोनस गुण. थर्ड रेड असेल आता मात्र सोहम याच्याकरता. सोहम थर्ड रेड मध्ये सुंदर असा फुटवर्क दाखवताना पाहायला मिळतोय, मात्र सावधगिरीचं क्षेत्ररक्षण असेल. अरे क्या बात है, एखाद्या बिळातून उंदीर पसार व्हावा त्याप्रमाणे शानदाररित्या हा चढाईपटू बाहेर पडतोय. जबरदस्त कामगिरी, लाजवाब कामगिरी, आपल्या संघासाठी केलेले हे महत्वपूर्ण योगदान. आशिष थोडासा पडतोय, मात्र त्यानंतर उठून आपल्या कामगिरीला सुरुवात करतोय. आशिष चढाई करता येताना पाहायला मिळतो. सुंदर चढाई असेल आशिष याची. सुंदर टार्गेट ठेवलंय फक्त बोनस लाईन अटेम्प्ट करण्याचं उद्दिष्ट आपल्याला पाहायला मिळेल आशिष याचं. मात्र इथे अनसक्सेसफुल ठरतो. जे फुटवर्क होणं गरजेचं होतं ते फुटवर्क झालेलं नसल्यामुळे पंच महोदय नक्कीच बोनस फेटाळताय. त्या चढाई करता येतोय सुंदर असा चढाईपटू स्वरूप. नक्कीच शिडशिडीत बांधा जरी असला, ताकद जरी कमी असली तरी पण चपळता त्याच्याकडे अतिशय लाजवाबरित्या भरलेली आपल्याला पाहायला मिळते आणि तो सुखरूपरित्या आपल्या संघाकडे परत वारंवार सलग दुसरी चढाई घेऊन येईल आशिष. आशिष लाजवाब खेळाडू असेल, मात्र याची टॅकल करणं गरजेचं असेल वाघजाई तारवेवाडी संघाला. वाघजाई तारवेवाडी संघ आणि टॅकलसाठी प्रयास लाजवाब होता, यातमध्ये अनसक्सेसफुल ठरतोय. दोन खेळाडू बाद होत आहेत, कॉर्नर पटू आणि मध्यफळीतील खेळाडू. त्यामुळे नक्कीच आशिष फुल फॉर्म मध्ये येतोय, त्याचं मनोबल उंचावत आहे. चढाई करता येणारा हा चढाई पटू असेल सोहम. याआधी सुंदर असा एक गुण संपादित केला, आता सुद्धा अपील केलं जात आहे सोहम याच्या माध्यमातून मारल्याचं अपील केलं जात आहे. पाहूया, मात्र इथे ते फेटाळलं जात आहे. नक्कीच चढाई करता येताना पाहायला मिळतो हा चढाईपटू जबरदस्त असा चढाईपटू, तगडी ताकद असेल, मात्र सही टायमिंग मध्ये जर का टॅकल साकारली तर या चढाईपटूला सुद्धा रोखणं काही कठीण नसेल. सामना संपायला शेवटची 5 मिनिटं असतील, त्यामध्ये बरीच पिछाडी आपल्याला वाघजाई तारवेवाडी संघाची पाहायला मिळेल. जंबुकेश्वर डांगेवाडी 16 गुण असतील, त्यामध्ये एका गुणाची आणखीन भर पडेल. नक्कीच इथे बाद होतोय तो सोहम. चढाई करता येतोय पुन्हा एकदा हा चढाईपटू जबरदस्त असा चढाईपटू, सुंदर चढाई पाहायला मिळते. हातों से ज्यादा लातों की बात आपल्याला पाहायला मिळेल सार्थक याच्या माध्यमातून. आणि शानदार टॅकल करण्याचा प्रयास, मात्र ताकद दाखवली, नजाकत दाखवली शानदाररित्या आणि 4+2 जबरदस्त अशी चढाई पाहायला मिळते. एकाच चढाईमध्ये लोन साकारला जातोय, नादकुळा गणपतीपुळा, आणि सुंदररित्या इथे रोखला जातो. या चढाईपटूला ताकद कमी आहे नक्कीच, मात्र हा चढाईपटू सुद्धा काही कमी नाही. पुन्हा एकदा एका चढाईमध्ये 4 गडी बाद करण्याचा जो भीम पराक्रम केला होता सार्थक येईल चढाई करता. यापुढे होणारा सामना असेल
आब.
थर्ड अँड फायनल कॉल असेल. नक्की जाण्याच्या दृष्टीने प्रवेशद्वारापाशी येऊन थांबायचं आहे मित्रांनो. हा सामना संपता क्षणीच आपण मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. दरम्यान सतीश येतोय चढाई करता. सतीश थोडीशी सतीश इथे चढाईमध्ये कमजोर पडतोय, त्यामुळे बॅकफुटवर ढकलला जातोय तो. नक्कीच आपल्याला पाहायला मिळेल वाघजाई तारवेवाडी संघ इथे बोनस गुणाची कमाई केली गेली खरी, मात्र सामना संपण्यासाठी शेवटचे 3 मिनिटे असताना चढाई करता येतोय तो सार्थक. थोडासा स्माईल दिलं जातं. एकाच गावातील दोन्ही हे संघ असल्यामुळे एकमेकाचे चांगले मित्र असतील. मैदानावरती खेळ करताना अग्रेसिव्हपणा नक्कीच असेल, मात्र एकाच गावातील खेळणारे हे खेळाडू.
असं असं.
उद्या आपल्या इथे जिल्हास्तरीय सामना संपण्यासाठी शेवटचे 2 मिनिटे असतील.
आला नाही परत गेला.
उद्या खरोखरच उद्याला आपल्याला इथे पाहायला मिळेल तो जिल्हास्तरीय महिलांचे कबड्डीचे सामने आपण पाहणार आहोत. जबरदस्त असे सामने आपण पाहणार आहोत आणि हे सामने बरोबर 7 वाजता सुरू होतील, याची सर्व प्रेक्षकांनी व संघाने नोंद घ्यायची आहे.
तुझ्या तुझ्या.
6 वाजता टायमिंगमध्ये थोडासा चेंजेस होतोय. 1 तास आधी आपण या सामन्याला सुरुवात करणार आहोत. बरोबर 6 वाजता सामने सुरू होतील. सामना संपण्याला शेवटचं एकच मिनिट असताना चढाई करता येतोय तो सोहम. आता मात्र सोहम थोडंसं आवर्त घेताना पाहायला मिळतं. कितीही आटापिटा केला तरी काहीच उपयोग होणार नाही हे त्याला माहीत असल्यामुळे तो सुखरूपरित्या आपल्या संघाकडे परततोय. आणि आल्या आल्या इथे आगाज केला जातो. या चढाईवर पटीवरती अटॅक केला जातोय. मात्र जबरदस्त वळवळ, जबरदस्त धडपड पाहायला मिळाली या चढाईपटूकडून. इतका मजबूत विळख्यात अडकला तरी त्यातून सुटण्यासाठी केलेला हा प्रयास. थोडीशी हसतमुख चाललेली चढाई आपल्याला पाहायला मिळाली होती.
8:28.
हसतमुख झालेला सामना यामध्ये विजेता ठरतोय तो.